गुरुवारी संध्याकाळी मुंबईतून एक खळबळ उडवून देणारी बातमी आली. मुंबईच्या पवई इथल्या चांदिवली भागातून एक धक्कादायक घटना समोर आली. इथल्या आर ए स्टुडिओ इथं रोहित आर्या नावाच्या एका माथेफिरूनं 15 वर्षांखालील 17 शाळकरी मुलांसह एक वृद्ध महिला आणि एका स्थानिकासह 19 जणांना एका खोलीत ओलीस ठेवलं होतं. याच दरम्यान या रोहित आर्यानं एक व्हिडिओ तयार करून आपल्या मागण्या सांगितल्या. शाळेच्या कामाचं टेंडर मिळून सुद्धा सरकारनं आपल्याला पैसे दिले नसल्यामुळं आपण या मुलांना ओलीस ठेवल्याचं रोहित आर्यानं व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. याबाबतची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी ओलीस मुलं आणि पालकांची सुटका केली. पण यावेळी पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत रोहित आर्याचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते. पण रोहित आर्यानं केलेल्या आरोपांनुसार शाळेच्या कामाचे पैसे मिळाले नाहीत म्हणून त्यानं या मुलांना ओलीस ठेवलं होतं. सुदैवानं पोलिसांनी या मुलांची सुखरूप सुटका केली. पण त्यांच्यापैकी कोणाला काही झालं असतं तर त्याची जबाबदारी सरकारनं घेतली असती का, असा सवाल आता केला जातोय. गुरुवारी संध्याकाळी पवईत काय घडलं, रोहित आर्याचे आरोप काय, ते त्याचं झालेलं एन्काउंटर याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. पवईतल्या महावीर क्लासिक बिल्डिंगमध्ये आर्य नावाचा स्टुडिओ आहे. इथे गेल्या 5 ते 6 दिवसांपासून सिनेमा आणि वेबसिरीजसाठी कास्टिंग सुरू होतं. त्यासाठी 15 वर्षांखालील 17 शाळकरी मुलांचं कास्टिंग फायनल झालं होतं. ही मुलं गुरुवारी आर ए स्टुडिओ इथं आली होती. त्यांच्यासोबत त्यांचे पालकसुद्धा होते. रोज दुपारी जेवणासाठी ही मुलं स्टुडिओतून बाहेर यायची, पण गुरुवारी दुपारी जेवणासाठी मुलं बाहेर न आल्यानं पालक काळजीत पडले. त्यांनी स्टुडिओकडे पाहिलं तेव्हा काही मुलं काचेतून हात दाखवत इशारा करत होती. ही मुलं घाबरली असल्याचं त्यांच्या पालकांना लक्षात आलं. त्यांच्यासोबत एक वृद्ध महिला आणि आणखी एक व्यक्तीसुद्धा होती. नक्कीच मुलांना काहीतरी धोका असल्याचं पालकांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी दुपारी 1:45च्या सुमारास powai पोलिसांना फोन केला. लहान मुलांना बंधक बनवून ठेवल्याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांची स्पेशल युनिट्स आणि क्विक ॲक्शन फोर्स घटनास्थळी दाखल झाली. NSG आणि अग्निशमन दलाचे जवानसुद्धा दाखल झाले. हा किडनॅपिंगचा प्रकार असून मुलांच्या जीवाला धोका असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. ज्या व्यक्तीनं मुलांना ओलीस ठेवलंय त्याचं नाव रोहित आर्या असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस त्याच्याशी संपर्क करून चर्चा करून वाटाघाटी करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी त्या रोहितचा एक व्हिडिओ समोर आला. त्यात तो सांगत होता, मी दहशतवादी नाही, मी पैशांची मागणी केलेली नाही. अनेक प्रयत्न झाले, अनेकांना अनेक वेळा भेटून झालं. 1 मे पासून साधं उपोषण करून सुद्धा अजून आज उद्या असंच होतंय. त्यामुळं आजपासून मी तीव्र उपोषण सुरू केलं. आता पाणी सुद्धा घेणार नाही. गांभीर्य समजून घेतलं तर बरं होईल, नाही समजलं तर जय श्रीराम. माझी कोणत्याही प्रकारे पैशांची मागणी नाही. मला संवाद साधायचा आहे, ज्यामुळं मी प्लॅन करूनच या मुलांना ओलीस ठेवलंय. मी एकटा नाही, अनेक लोकांना हा प्रश्न आहे, त्याच सोल्युशनसाठी मला संवाद साधायचा आहे, असंही त्यानं या व्हिडिओत म्हटलं होतं. या व्हिडिओनंतर हा रोहित आर्या नक्की कोण, त्याचं नेमकं म्हणणं काय याचा पोलिसांनी शोध घेतला. तेव्हा एका प्रकल्पात आर्थिक नुकसान झाल्यामुळं रोहितनं संबंधित विषयाकडं लक्ष वेधण्यासाठी हे ओलीस नाट्य केल्याची माहिती समोर आली.
रोहित काही दिवसांपूर्वी उपोषणाला बसला होता. त्याचे पैसे सरकारकडे आहेत. दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना शिक्षण विभागासाठी त्यानं स्वच्छता मॉनिटरचा एक प्रोजेक्ट लोन काढून केला होता. त्याचे पैसे त्याला मिळाले नाहीत आणि कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं त्याचं म्हणणं असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं आत घुसण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी बिल्डिंगला आग लावेन अशी धमकी तो देत होता. तसंच त्याच्याकडं एअरगन असल्याचं सुद्धा पोलिसांच्या लक्षात आलं होतं. पोलिसांनी कोणतीही ॲक्शन घेतली असती तर मुलांचं काहीतरी बरं वाईट होण्याचा धोका होता. त्यामुळं पोलिसांनी मोठ्या शिताफीनं एकीकडं रोहितला बोलण्यात गुंतवून ठेवलं तर दुसऱ्या बाजूला रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. याच दरम्यान काही जवानांनी बाथरूममधून मुलांना ओलीस ठेवण्यात आलेल्या हॉलमध्ये प्रवेश केला. तेव्हा रोहित आर्यानं पोलिसांच्या दिशेनं पिस्तूल रोखून गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल रोहितवर गोळी झाडली. ती त्याच्या छातीच्या डाव्या बाजूला लागली. त्यामुळं जखमी झालेला आरोपी रोहित खाली कोसळला. पोलिसांनी लगेचच त्याला ताब्यात घेतलं. तिथून पोलिसांनी त्याची एअरगन आणि एक केमिकल जप्त केलं. जखमी रोहितला पोलीस सेव्हन हिल्स रुग्णालयात घेऊन गेले, पण तिथंच त्याचा मृत्यू झाला. पोलीस आणि इतर दलांनी दाखवलेल्या धाडसामुळं सगळ्या मुलांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं असून मोठा अनर्थ टळलाय. आता एन्काउंटर झालेल्या रोहित आर्याबद्दल आणखी काही माहिती समोर येते. रोहित आर्या पुण्यात राहत होता. त्यानं ऑगस्ट 2024मध्ये तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या विरोधात उपोषण केलं होतं आणि त्यावेळी त्याला अचानक फिट आली होती. फिट आल्यानंतर त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. माझी शाळा सुंदर शाळा या प्रकल्पाचे डिझाईनही त्यानंच केल्याचा दावा रोहितनं केला होता, पण त्याची दखल घेतली नसल्यानं त्यानं सरकारच्या विरोधात आंदोलन केलं होतं. प्रोजेक्ट let's change या NGOचा तो संस्थापक आणि संचालक होता. 2013मध्ये गुजरातमध्ये त्यानं स्वच्छता मॉनिटर हा उपक्रम सुरू केला होता. तेव्हा गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांनी याबाबत त्याचं कौतुक केलं होतं. शाळांमध्ये स्वच्छता जागृती आणि मुलांना स्वच्छता दूत बनवण्यासाठी ही संस्था काम करते अशी माहिती समोर येते. पण रोहितनं थेट तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचा उल्लेख केल्यानं केसरकरांनीही यावर स्पष्टीकरण दिलं. रोहित आर्या स्वच्छता मॉनिटर नावाची स्कीम चालवायचा. सरकारच्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत त्यानं मुलांच्या पालकांकडून पैसे घेतल्याचं समोर आलं होतं, पण त्यानं ते नाकारलं होतं. मी शिक्षण मंत्री असताना त्याला त्याच्या कामाचे पैसे दिले होते, त्यामुळं त्याच्या आरोपात काहीही तथ्य नसल्याचं केसरकर म्हणाले. त्यामुळं आता या प्रकरणात कोणते खुलासे होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण जर आज त्या 17 निष्पाप मुलांच्या जीवाला काही झालं असतं तर त्याला जबाबदार कोण? त्याच्या आरोपात खरंच काही तथ्य आहे का, असे सवाल आता केले जात आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा आणि HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.